आमचे मार्गदर्शक सलगरे ग्रामपंचायत सदस्य माननीय रमेशदादा चाळके यांची सलगरे ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक ग्रामपंचायत सलगरे सर्व सदस्य, पदाधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ सलगरे. विश्वशांती गणेश उत्सव मंडळ सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. सलगरे गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व युवा नेते रमेश उर्फ बच्चूदादा तुकाराम चाळके यांची बिनविरोध उपसरपंच पदी निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच अक्काताई अजेटराव यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी रमेश चाळके यांचा एकमेव अर्ज झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच जयश्री पाटील या होत्या. ग्रामसेवक संजय भाते यांनी सभेचे कामकाज पाहिले. निवडीप्रसंगी मावळत्या उपसरपंच अक्काताई अजयराव, माजी उपसरपंच सौ रुपाली हारगे, माजी लोकनियुक्त सरपंच तथा विद्यमान सदस्य तानाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्या सौ सुनंदा चौगले, सौ अनुराधा एकुंडे, सौ राधिका जाधव, सौ सुनीता राजगे, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, बाबासू सुतार, ग्रामपंचायत अधिकारी SY भाते, तलाठी सौ कल्पना आंबेकर, शिवाजी माळी व इतर ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना तानाजी पाटील म्हणाले की, युवकांना काम करण्याची संधी मिळाली पाहिजे. त्यांच्याकडून अनेक अपेक्षा आहेत. गावच्या विकासासाठी या पदाचा वापर व्हावा अशी अपेक्षा यावेळी त्यांनी व्यक्त केली. तर नवनियुक्त उपसरपंच रमेश चाळके यांनी सर्वांनी विश्वास ठेवून दिलेली जबाबदारी पदाच्या माध्यमातून प्रामाणिक पार पाडू असे मत व्यक्त केले.